संघटना नाराज, कार्यकर्ते नाराज, मतदार नाराज, कारण गेल्या पाच वर्षांमध्ये एवढ्या चुका केल्यात की आता नाराजी तरी कोणाकोणाची आणि कशी दूर करायची असा मोठा पेच विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्या समोर तयार झालाय. प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. वेळ निघून चाललेली असतानाच खासदार लोखंडे मात्र या सगळ्या नाराजीच्या फेऱ्यामध्ये अडकून पडलेत. त्याचा फटका त्यांना आता सहन करावा लागतोय याचा प्रत्यय आता जाणवू लागलाय. काही दिवसांपूर्वी नेवासा फाटा इथे खासदार लोखंडे यांनी मेळावा घेतला होता. त्या मेळाव्याला खासदार लोखंडे यांच्यासह तीन आमदार, एक मंत्री एवढे दिग्गज हजर असताना अवघ्या दोनशेच्या वर उपस्थितांचा आकडा गेला नाही. त्यातही अनेक उपस्थित खाजगीमध्ये नाराजी व्यक्त करत होते. तर सतरा एप्रिल बुधवारी सकाळी शहरामध्ये झालेल्या त्यांच्या प्रचार फेरीकडे कार्यकर्त्यांसह मतदारांनी देखील पाठ फिरवली होती. त्यावेळी देखील जेमतेम शंभरचा आकडा त्यांना गाठता आला नाहीये. त्यामुळे नामुष्कीची वेळ आली. त्यातच काही कार्यकर्त्यांनी त्यांना चांगलाच जाब विचारत झालेल्या चुका निदर्शनास आणून दिल्या. त्यामुळे त्यावरती काढता पाय घेत सदाशिव लोखंडे यांनी पुढच्या वेळेस काळजी घेऊ असं सांगत बोळवण केली आहे. शिवसेनेसारख्या पक्षाची खासदारकी मिळाली असताना खासदार लोखंडे यांना नेवाशामध्ये शिवसेना वाढवता आली नाहीये. शिवसैनिकांना ताकद देता आली नसल्याचं वास्तव नाकारता येणार नाही. खासदार लोखंडे यांच्या प्रचाराची अवस्था पाहता पूर्ण शिवसेना त्यांच्यासाठी मैदानामध्ये अद्यापही उतरली नाहीये, तर भाजपचे कार्यकर्ते संभ्रम अवस्थेमध्ये आहेत. भाजप कार्यकर्त्यांची मनधरणी करत खासदार लोखंडे त्यांची नाराजी कशी दूर करतात हे महत्त्वाचं असल्यामुळे सध्या तरी भाजपचा मानणारा मोठा वर्ग तालुक्यामध्ये आहे. मात्र असं असलं तरी तो सध्या लोखंडेंपासनं कोसो दूर जाऊन दुसऱ्या उमेदवाराच्या तंबूमध्ये दाखल होऊ लागलाय. त्याचा फटका लोखंडे यांना मोठ्या प्रमाणात बसण्याची शक्यता वर्तवली जाते. सतरा एप्रिल रोजी बुधवारी सकाळी खासदार लोखंडे यांनी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्या उपस्थितीमध्ये नेवासा शहरामध्ये प्रचार फेरी काढली आहे. ही प्रचार फेरी पाहून अनेकांना हायसं वाटलं, कारण प्रचार रॅलीमधील उपस्थिती अत्यंत तोकडी होती. पाच वर्ष खासदार राहिलेल्या लोखंडे यांना शंभरच्या पुढे आकडा गाठता आला नाहीये. गणपती चौक, नगरपंचायत चौक, मोहिनीराज मंदिर, सेंट्रल बँक चौक, धर्मवीर संभाजी चौक, औदुंबर चौक, श्रीरामपूर रस्ता, बसस्थानक या मार्गावरील प्रचार रॅली अवघ्या अर्धा तासामध्येच उरकली. कारण ना घोषणा देणारे, ना कार्यकर्ते, ना ढोल ताशांचा गजर, ना मतदारांना फेरीची माहिती, असा सगळाच सावळा गोंधळ असल्यामुळे खासदार लोखंडेची अवस्था सध्या तरी बेभरोशाची झाली आहे.
अवघ्या पंधरा दिवसामध्ये खासदार झालेल्या खासदार लोखंडे यांना त्या पदाची किंमत राहिली नाहीये. त्यामुळे त्यांनी गेली पाच वर्ष नेवाशाकडे दुर्लक्ष केलं. ना संपर्क कार्यालय, सामान्य नागरिक तर सोडाच, परंतु मोठ्या कार्यकर्त्याला जरी खासदाराला भेटायचं म्हटलं तरी शोधायचं कुठं हा मोठा प्रश्न तयार झाला होता. ज्यांना न पाहता नेवासा तालुक्यानं पन्नास हजारांपेक्षा जास्त मताधिक्य दिलं त्याची जाणीव खासदार लोखंडे यांनी ठेवली नाहीये. जनतेमध्ये त्यांच्याविषयी मोठा नाराजीचा सूर आहे. सामान्य मतदारांच्या बरोबरच त्यांच्या एकेकाळचे खंदे कार्यकर्ते आज खासदार लोखंडेंचा प्रचार कसा करायचा या विवंचनेमध्येच अडकून पडलेत. दरम्यान खासदार लोखंडे यांच्या नाराजीचा प्रत्यय ठिकठिकाणी जाणवतोय. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, शिर्डी.